अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Sri Swami Samarth. स्वामी भक्तांनो, आजचा संदेश ऐकण्यापूर्वी एक क्षण डोळे मिटा आणि मनात स्वामींचं नाव घ्या. जर तुमच्या आयुष्यात सतत अडथळे येत असतील, मन अस्वस्थ असेल आणि काहीच मार्ग दिसत नसेल, तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. कारण स्वामी आज तुमच्याशी थेट बोलणार आहेत. स्वामी म्हणत आहेत, तुमच्या आयुष्यात जितकं दुःख साचलं होतं, जितकी वेदना मनात दडून बसली होती, जितक्या रात्री तुम्ही हळूच डोळे पुसत झोपला, ते दुःख आता कमी होणार आहे. तुम्ही ज्या वेदना सहन केल्या, ज्या अडचणींशी शांतपणे झुंज दिली, जितक्या रात्री तुम्ही रडला आहात, त्या प्रत्येक अश्रूचं उत्तर आता आनंदाच्या रूपाने मिळणार आहे. तुम्ही गमावलेलं सुख परत येणार आहे आणि जे कधीच मिळालं नव्हतं तेही आता तुमच्या वाट्याला येणार आहे. आज मी तुम्हाला याच आनंदाचा संदेश देण्यासाठी आलो आहे. तुम्ही सहन केलेल्या दुःखाचा शेवट आता जवळ आला आहे. तुमच्या आयुष्यात प्रकाशाचे दिवस येत आहेत. तुम्ही फक्त मन शांत ठेवा, विश्वास ठेवा, कारण मी आहे आणि माझ्या कृपेने तुमचं दुःख संपुष्टात येणार आहे आणि तुमचा आनंद अनेक पटींनी वाढणार आहे. स्वामी म्हणत आहेत, बाळा, हा संदेश तुला मिळाला आहे. हे काही योगायोग नाही. याचा अर्थ असा आहे की तुझं नशीब बदलायला लागलं आहे. तुझ्या आयुष्याचे दिवस बदलायला सुरुवात झाली आहे. जे दिवस तुला थकून गेलेत, ज्यात दुःख जास्त होतं आणि आनंद कमी, ते आता मागे वळून पाहणार नाहीत. तुझ्या आयुष्यात नवीन प्रकाश येत आहे. नवी ऊर्जा, नवी आशा, नवीन संधी तुझ्याकडे चालत येत आहेत. तू ज्या गोष्टींसाठी इतका काळ वाट पाहिली, ज्या इच्छा मनात दडून ठेवल्या, ज्या सुखासाठी तू शांतपणे सहन केलं, त्या सर्व गोष्टी आता तुझ्या जीवनात फुलू लागतील. बाळा, हा संदेश तुला पोहोचला म्हणजे स्वामींची कृपा तुझ्यावर उतरू लागली आहे. आता अडथळे हटतील, वाईट दिवस दूर जातील आणि चांगल्या काळाची दारं तुझ्यासाठी उघडी केली जातील. तू फक्त श्रद्धा ठेव, बदल सुरू झाला आहे. तुझे दिवस बदलणारच, कारण आता स्वामी तुझ्यासोबत चालत आहेत. स्वामी म्हणत आहेत, तुमच्या आयुष्यात ज्या संकटांच्या प्रचंड लाटा उठल्या होत्या, ज्यांनी तुम्हाला अस्वस्थ केले, थकवून टाकले, मनांनी कोसळायला भाग पाडले, त्या सर्व लाटा आता शांत होत चालल्या आहेत. तुम्ही ज्या अडचणींशी, दुःखाशी, तणावाशी रोज लढत होता, त्या तुमच्या वाटेतून हळूहळू दूर सरकत आहेत, कारण माझा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. जिथे आधी अंधार होता तिथे प्रकाश उमटत आहे. जिथे अडथळे होते तिथे मार्ग तयार होत आहेत आणि जिथे अश्रू होते तिथे आता समाधानाचे थेंब झरणार आहेत. श्रद्धा ठेवा, मी आहे तुमच्यासोबत. तुमच्या आयुष्यात शांतीचा, स्थैर्याचा आणि सुखाचा काळ सुरू झाला आहे.
स्वामी म्हणत आहेत, बाळा, मला ठाऊक आहे की तुझं मन सध्या शांत नाही. तू कितीही प्रयत्न कर तरी मनात एक गोंधळ, एक अस्वस्थता सतत वाढतच चालली आहे. काय करावं आणि काय करू नये, कोणता निर्णय बरोबर आणि कोणता चुकीचा, याचा काहीच उलगडा होत नाही. तू मनापासून किती विचार करून, किती मन लावून निर्णय घेतोस, पण तरी ते निर्णय चुकतात, तुलाच त्रास देतात आणि तुझ्या मनात आणखी गोंधळ निर्माण करतात. परंतु बाळा, आता थांब, मन शांत कर, कारण प्रत्येक गोष्ट तुला एकट्याने ठरवायची गरज नाही. माझ्यावर सोपून दे तुझा सर्व गोंधळ. सांग मला तुझं दुःख, मी तुझ्या सोबत आहे. हळूहळू तुझ्यासाठी योग्य मार्ग खुला करीन, अंधार हटवून तुला स्पष्ट दिशा दाखवीन. जिथे तुझे निर्णय चुकत होते तिथून आता माझे आशीर्वाद तुला योग्य निर्णयापर्यंत पोहोचवतील. फक्त मन शांत ठेव आणि माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, मला माहीत आहे तुझं मन सतत घरच्यांसाठी धडपडत असतं. तुला त्यांचं सुख महत्त्वाचं वाटतं. त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू, त्यांची काळजी, त्यांचं आरोग्य हेच तुझे खरे धन आहे. तू किती थकलेला असलास तरी घरच्यांना काही त्रास होऊ नये म्हणून तू स्वतःवरच जास्त ओझं घेतोस. त्यांच्या छोट्या मोठ्या अडचणी तुझ्या मनाला स्पर्श करतात. तू त्यांच्या आनंदासाठी जे प्रयत्न करतोस ते मला स्पष्टपणे दिसतात. तू शांत दिसतोस, पण मनात त्यांच्याबद्दलची सततची काळजी वाहत राहतोस. पण लक्षात ठेव, तू एकटाच त्यांचं सगळं ओझं उचलू नकोस. जिथे तू थकतोस तिथे तुला मार्ग दिसेनासा होतो, तिथून मी तुझ्यासोबत असतो. घरच्यांच्या प्रत्येक अडचणीवर माझं संरक्षण आहे. तुझ्या कुटुंबाच्या डोक्यावर माझा आशीर्वाद कायम आहे. तू चिंता करू नको बाळा. तू जसं प्रेमाने करत आहेस तसंच करत राहा. उरलेलं मी पाहून घेईन. तुझं घर सुरक्षित आहे. तुझे लोक माझ्या कृपेने सुखात राहतील. फक्त विश्वास ठेव, मी आहे तुमच्या प्रत्येक श्वासासोबत. बाळा, मला माहीत आहे तुझ्याशी सगळेच चांगले वागतात असं नाही. काही लोक तर मुद्दाम तुला त्रास देतात, तुझं मन दुखावतात, तुला कमी लेखतात, तुझे प्रयत्न आणि तुझा चांगुलपणा याची किंमत लावत नाहीत. तुला कधीकधी असंही वाटतं की मी कोणाचं वाईट केलं नाही, पण मला असं का सहन करावं लागतं? पण बाळा, हे लक्षात ठेव, ज्यांची मनं स्वच्छ असतात त्यांना जीवन नेहमी काही परीक्षा देते. आणि ज्यांनी तुला त्रास दिला, तुला कमी लेखलं, तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेतला, त्यांना त्यांच्या कर्माची परतफेड करावीच लागते. कर्माचा हिशोब कधीच चुकत नाही. आज नाही उद्या नाही, पण एका दिवशी त्यांचं कर्म त्यांच्यासमोर उभं राहतं. तू शांत राहा, तू राग धरू नको, तू सूड घेऊ नको. ते माझ्यावर सोपव, मी न्याय देईन.
तुझा अपमान झाला असेल, तुझ्या मनाला वेदना झाल्या असतील तर त्यांचं उत्तर मी स्वतः देईन. तू फक्त तुझा चांगुलपणा, तुझी मेहनत आणि तुझी श्रद्धा जप. तुला खाली खेचणाऱ्या लोकांपेक्षा मी तुला वर नेईन. तू माझा आहेस बाळा, आणि तुला त्रास देणाऱ्यांना त्यांची कर्म एक ना एक दिवस अगदी योग्य प्रकारे फेडावीच लागतील. बाळा, तू स्वतःवर जास्त काळजीचं ओझं टाकून घेतोस की त्या काळजीतूनच तुझा त्रास वाढतो. जी गोष्ट घडायची नाही, जे संकट फक्त मनात आहेत त्यांचाच विचार करत बसतोस. पण बाळा, असं करू नको. अतिविचार, अतिचिंता याने फक्त मन थकून जातं. जीवनातील प्रत्येक गोष्ट तू एकट्याने सांभाळायची गरज नाही. तू फक्त तुझं कर्म प्रामाणिक ठेव, मन स्वच्छ ठेव, तुझी नियत, तुझं वागणं, तुझं हृदय पवित्र ठेव. ज्यांचं कर्म स्वच्छ असतं त्याला कोणतंही संकट तोडू शकत नाही, कारण त्याच्या मागे माझं संरक्षण असतं. कुठलीही अडचण तुझं नुकसान करणार नाही, कारण मी तुझ्यासोबत आहे, प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात, प्रत्येक पावलावर. बाळा, तू शांत राहा. तुझा मार्ग मी साफ करत आहे. तुझं रक्षण माझ्या छत्राखाली आहे. तू चिंता करू नको, मी आहे. Sri Swami Samarth. स्वामी भक्तांनो, हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये Sri Swami Samarth नक्की लिहा.